अहो, लेकरांचे झालेले हाल आई कधी बघू शकत नाही आणि तिलाच आई म्हणतात. आई आपल्या डोळ्यांनी लेकराचे हाल बघू शकत नाही महाराज, तिचं ते हृदयच नाही, ती आई आहे. आमच्या गावाकडचा प्रसंग सांगतो बरं का, फक्त नाव नाही सांगत, प्रत्यक्ष घडलेली घटना आहे. केवळ फेटा बांधला आणि चाटा मारतो असं समजू नका. इमानदारीनं सत्य घटना सांगतो. प्रत्यक्ष डोळ्याने आम्ही बघितलं की एक माणूस रोज तिच्या आईला मारायचं. मला हे सांगताना सुद्धा अंगावर काटा येतोय. त्या म्हातारीला मारायचा तो, आणि ज्यावेळेला त्याला मारण्याकरता भावबंदकीतली लोक यायची, का रे तुला लाज वाटते, तू तुझ्या त्या आईला म्हातारीला मारतो, तुला लाज वाटायला पाहिजे. आणि त्याला मारायची महाराज. त्यांना एक दोन मिनिटं मार खाल्ला की तीच म्हातारी पळत यायची. अहो जाऊ द्या, बस करा, खूप झालं, बस करा, आता मारू नका त्याला, मरल तो. ही कोण आहे? ही आई आहे. लेकराचे हाल नाही बघू शकत डोळ्यांनी महाराज, म्हणूनच तिला आई म्हणतात. एकानं सुंदर लिहिलं, मला जर देव प्रसन्न झाला ना, मी पैसा नाही मागणार, मी गाडी नाही मागणार, मी बंगला नाही मागणार, मी त्या देवाकडं फक्त माझी आई मागेन. हो का? तर माझ्या आईसारखं प्रेम माझ्यावर कोणीच केलं नाही महाराज. तो गीतकार म्हणतो की नभीची तू चांदणी ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमंदी उभा आयुष्य जगेन, आई देवापासी मी ग, आई तुलाच मी मागेन, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, तळपत्या उन्हातन रख रख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुळविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला. ओ आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवलाकार मायेचा सागर. काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय काय श्यामकांत दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. फार चांगला आदर्श आहे. आपल्याला इतिहास माहिती असेल बरं का दादा, की जगद्गुरु तुकोबाराय यांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येऊन बसत होते बरं का. आता माझा तेवढा अधिकार आहे असं मी म्हणत नाही, पण तुम्ही ते सांभाळता हे मानावं लागेल, आदर आहे. आपला विषय कुठं चाललेला होता हो? एक म्हणे कीर्तन चाललं होतं म्हणे तुमचं, ते तर मलाही माहिती कीर्तन होतं. विषय हा होता की जेवढं आईचं प्रेम असतं तेवढं बापाचंही प्रेम लेकरावर राहतं. जेवढं सुदामदेवांची पत्नी प्रेम करत होती, मग का सुदामदेव करत नव्हते का? अहो बापाचं प्रेम व्यक्त नाही होत. याचं कारण म्हणजे बाप कधीच रडत नाही आयुष्यात. आई लगेच रडते, बाप नाही रडत महाराज. पण अशाही बापाचं प्रेम जर तुम्हाला बघायचं असेल तर ज्या दिवशी त्या बापाची लेक पहिल्यांदा सासरी जाते नांदायला, त्या दिवशी त्या बापाचं प्रेम बघा महाराज. त्याचे कष्ट केलेले हातपाय बघा, त्या त्याचा दाटून आलेला कंठ बघा, त्याचे पाणावलेले डोळे बघा. येईल तुमच्या लक्षामध्ये की जेवढं आई प्रेम करते ना तेवढा बाप सुद्धा प्रेम करतो बाबा लेकरांवर, तो कोणीही असू द्या. एकानं सुंदर लिहिलं की दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात ये गाणे जा पुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, हातात बाळ पोथी ओठात बाळ भाषा रमलो तुझ्या सवे मी, गिरवीत श्री गणेशा वळवून अक्षरानी केले तुला शहाणे, जातो सुखावूनी मी त्या गोड दाटून कंठ येतो. विचार करतो, जी मुलगी माझ्या आतापर्यंत अंगा खांद्यावर खेळत होती ती पोरगी आता एवढी मोठी झाली की कायमची मला सोडून निघून जाणार महाराज. त्या दिवशी त्या बापाचं प्रेम बघा. आयुष्यात कधी न रडलेला बाप पण धाय मोकलून रडतो महाराज, मोकळ्या मनाने रडतो, त्याला बाप म्हणतात. बापाचं मुलीवर लय प्रेम राहतं बरं का. म्हातारा मरताना सुद्धा म्हणतं माझी लेक आली का, लेक दिसली की सुखानं प्राण सोडतो महाराज, त्याला बाप म्हणतात. बरं, जेवढं बापाचं प्रेम लेकीवर असतं तेवढं लेकीचंही प्रेम असतं बरं का बापावर. आता अनुभव यायला लागले म्हणून कळतं महाराज. आम्हाला लोक विचारतात का हो तुम्हाला पहिली मुलगी आहे ना, दुसरी काय झाली तुम्हाला? म्हटलं मुलगीच झाली. मुलगी झाली का? हात तिन्ही पाहिजे होतं म्हणे. मुलगी झाली म्हणजे काय झालं? काय पाप जन्माला आलं का? परमात्म्याचा प्रसाद आहे. नाहीतरी कोण सांभाळतं महाराज मायबापाला सांगा तुम्ही. बरं, मायबापांना सांभाळावं एवढे मायबाप म्हातारे होत नाही आता. कोरोनासारखे आजार निघाले महाराज, कोण कधी निघून जाईल काही कळत नाही महाराज. कोरोनामध्ये बघा तुम्ही, म्हटले का हो काल तर माझ्याशी बोलला, आज कसा काय गेला? हा मग देवाचं तसंच राहतं. कोरोना होता तो. लेकीचं फार प्रेम. सासरी जाताना विचार करते, बाबा तुम्ही मला बोटाला धरून चालायला शिकवलं बाबा, पण आज तुम्हाला सोडून जात असताना माझी पावलं घराच्या बाहेर नाही निघत बाबा, आजही तुम्हीच मला बाहेर काढा. लेक सुद्धा विनंती करते बापाला की उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. फसलें जो काटी जाए उगती नहीं है, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है. ऐसी विदाई हो तो लंबी जुदाई हो तो, दहलीज दर्द की भी पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. हे लेकीचं प्रेम आहे महाराज.
माय बापासारखा प्रामाणिक कोणी नाही आपल्या जीवनात. रामायणातला गोड प्रसंग तुम्हाला माहिती आहे. वाली, सुग्रीवचा भाऊ जो वाली होता त्याला महाराज रामानं झाडाच्या आडून बाण मारला. बघितलंय तुम्ही, रामायण पाहिलंय तुम्ही. झाडाच्या आडून बाण मारला वालीला कोणी महाराज? त्या रामाने, प्रभू रामचंद्रांनी बाण मारला. पण वालीनं काय केलं? अरे ज्यानं आपल्याला झाडाच्या आडून बाण मारला त्याच्याच हवाले स्वतःच्या मुलाला केलं महाराज. कोण त्याचा पुत्र? काय नाव महाराज? अंगद. त्या अंगदला रामाच्या हवाली केलं. अरे ज्यानं माझा घात केला, ज्यानं मला लपून बाण मारला, त्याला काय गरज होती द्यायची? पण त्याच्याच हवाली मुलाला केलं. का? त्याला माहिती होतं की माझ्या मुलाचं कल्याण केवळ बाप त्याच्या ठिकाणीच आहे. रामाची सेवा केली तर त्याचं कल्याण होणार. विचार नाही केला यानं मला बाण मारला, विचार नाही केला महाराज. म्हणून माय बापासारखं प्रामाणिक या, या जगात कोणी नाहीये महाराज. अफाट प्रेम असतं.